एक शाळा आहे हिंदी विद्यालय. या शाळेमध्ये गेल्या दोन वर्षापासून आम्ही पोषण आहार एकही दिवस खाडा न करता पोचवत आहोत. त्याच्या शाळेमध्ये जो पहिला पोषण आहार पोचवत होता, जो बचत गटवाला, त्यांनी यांचं पोषण आहाराचं सामान हे बेकायदेशीररित्या विकलेलं आहे. तर ती न्यूज आली होती, न्यूज चॅनलने ती न्यूज प्रसारित केली. त्याच्यानंतर गाववाल्यांमध्ये आणि पोलिसांमध्ये, गटशिक्षण अधिकाऱ्यांकडे, जिल्हा पंचायतमध्ये सगळीकडे ही न्यूज खूप म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये पसरली गेली.
भारतच्या सर्व दर्शकांना स्वा- दर्शकांचं स्वागत आहे. मी आज अ, तहसील ऑफिसच्या बाजूला M S C P M S E D C च्या बाजूला अंबरनाथ पश्चिम मध्ये अ, या ठिकाणी आपण बघू शकता, मौनी बाबा विद्यालय वांगणी या शाळेने प्रधानमंत्री पोषण आहार या योजनेत केलेल्या घोटाळ्याची सखोल चौकशी व्हावी म्हणून एक अ, मॅडम बसलेल्या आहेत तो उपोषणाकरिता. तर अ, आपण त्यांना बघून थांबलो आहोत आणि आपण त्यांना आता विचार विचारणार आहोत की हे उपोषण आपण कशाला करत आहात आणि काय झालं आहे. शाळेमध्ये जो अ, प्रधानमंत्री पोषण आहार योजना अंतर्गत जो घोटाळा झालेला आहे त्याची सखोल चौकशी व्हावी अशी तुम्ही मागणी केलेली आहे. तर तुम्हाला असं का वाटतं की तिथे घोटाळा झाला आहे? आणि सर्वात प्रथम तुमचं नाव काय ते सांगावं आणि अ, तुम्ही कुठल्या पोस्टवर आहात आणि काय करतात अ, ते सांगावं.
नमस्कार आपणाला. माझं नाव मनीषा राजेश पोळ आहे. समता महिला बचत गट आमचा बचत गट बदलापूरमध्ये आम्ही काम करतो. ऑलरेडी एक शाळा आहे हिंदी विद्यालय. या शाळेमध्ये गेल्या दोन वर्षापासून आम्ही पोषण आहार एकही दिवस खाडा न करता पोचवत आहोत. त्याच्यामुळे आमच्या पोषण आहाराचा फीडबॅक खूप चांगला होता. तर पंधरा जुलै रोजी हे मौनीबाबा विद्यालयाचे ट्रस्टी माझ्याकडे आले. तर ह्या ट्रस्टींनी मला असं सांगितलं की ते त्यांच्या शाळेमध्ये जो पहिला पोषण आहार पोचवत होता, जो बचत गटवाला, त्यांनी यांचं पोषण आहाराचं सामान हे बेकायदेशीररित्या विकलेलं आहे. तर ती न्यूज आली होती, न्यूज चॅनलने ती न्यूज प्रसारित केली. त्याच्यानंतर गाववाल्यांमध्ये आणि पोलिसांमध्ये, गटशिक्षण अधिकाऱ्यांकडे, जिल्हा पंचायतमध्ये सगळीकडे ही न्यूज खूप म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये पसरली गेली. म्हणून त्या लोकांनी काय केलं की तो जो पहिला बचत गटवाला होता विशाल गवई, याचं त्यांनी पोषण आहाराचं कॉन्ट्रॅक्ट काढून घेतलं आणि ते कॉन्ट्रॅक्ट त्यांनी मला दिलं. नवीन कॉन्ट्रॅक्ट त्यांनी माझ्या बरोबर केलं. पण झालं असं की ट्रस्टीनी फक्त माझ्या बरोबर कॉन्ट्रॅक्ट केलं होतं, शाळेच्या प्रिन्सिपलने कॉन्ट्रॅक्टवर सही केली नव्हती. त्याच्यामुळे ते कॉन्ट्रॅक्ट ग्राह्य धरलं जात नाही, कारण जोपर्यंत शाळेची प्रिन्सिपल सही करत नाही ते कॉन्ट्रॅक्ट अनधिकृत असं मानलं जातं. त्याच्यानंतर मी वारंवार प्रिन्सिपलशी हे केलं की मॅडम तुम्ही कॉन्ट्रॅक्टवर सही करा. त्याच्यानंतर जवळजवळ वीस पंचवीस दिवसांनी त्यांनी कॉन्ट्रॅक्टवर सही केली. त्याच्यानंतर ह्यांच्या पोषण आहाराचं सामान हे गव्हर्नमेंटने सील केलं होतं, कारण जो बचत गटवाला यांचं सामान विकत होता ज्यावेळेस इकडचे गटशिक्षण अधिकारी यांनी पंचनामा केला त्यावेळेस त्यांना सामान कमी आढळलं, त्याच्यामुळे त्यांनी त्याच्यावर गव्हर्नमेंटचं सील लावलं होतं. आणि मी वारंवार विचारणा करत होते की सर आता तुम्ही आम्हाला कॉन्ट्रॅक्ट तर दिलाय पण सामान नाहीये, कारण शाळेची पटसंख्या ही जास्त आहे, साडेतीनशे मुलांचं जेवण रोजचं डेलीचं बनवायचं ही म्हणजे काही खायची गोष्ट नाहीये. तर त्यांचं म्हणणं असं होतं की मॅडम सध्या तरी सामानाला सील आहे, ते सील निघू द्या, आम्ही तुम्हाला सामान देतो. तर म्हटलं ठीक आहे. त्याच्यानंतर एक महिना गेला, दोन महिना गेले, जवळजवळ अडीच महिने यांनी मला कुठलंही सामान दिलं नव्हतं. मी माझ्या खर्चाने मुलांना रोजचं डेली जेवण देत होते. त्याच्यानंतर अडीच महिन्यानंतर यांनी मला सांगितलं की आता तुम्ही जा, ते सामानाचं जे सील लागलेलं आहे ते आम्ही अधिकाऱ्यांशी बोललेलं आहे, तुम्ही जाऊन तिथून सामान घेऊन येऊ शकता. मी तिथे गेली असता सामान घ्यायला वांगणीमध्ये, तर तिकडच्या गावकऱ्यांनी मला अडवलं आणि तिकडचे जे पत्रकार होते ज्यांनी त्यांची पहिले ते चोरीची न्यूज प्रसारित केली होती ते पण आले होते. तर त्यांनी मला सांगितलं की मॅडम तुम्ही सामान घेऊन जाऊ नका, या सामानाला सील आहे, त्याच्यामुळे हे तुम्ही सामान काढू शकत नाही जोपर्यंत इथे कोण अधिकारी नसेल किंवा शाळेचे ट्रस्टी नसतील तर तुम्ही सामान असं घेऊन जाऊ शकत नाही. त्याच्यानंतर मी शाळेच्या ट्रस्टींना फोन केला. फोन केल्यावर हे आठ दहा लोक आले शाळेचे आणि त्यांनी स्वतः मला ते सामान त्याच्यातून काढून दिलं. तर ते सामान काढायच्या आधी मी नोट डाऊन केलं होतं की हे सामान किती आहे, तर एकोणचाळीस गोणी तांदूळ होता, समजा काय शंभर दीडशे किलो डाळ, असं जे काय होतं ते सर्व मी नोट डाऊन केलेलं आहे. त्याच्यानंतर ते सामान घेऊन मी आली, माझ्या गोडाऊनमध्ये ठेवलं बदलापूरमध्ये, आणि आम्ही मुलांना पोषण आहार द्यायला चालू केलं. तर जवळजवळ मला ते एक महिन्याचं पण सामान नव्हतं, ऑलरेडी अडीच महिने आपण त्यांना जेवण देत होतो. त्याच्यानंतर मग हळूहळू माझ्या लक्षात आलं, मी यांच्याकडे सतत अजून सामानाची मागणी करत होते, तर शाळेने पोर्टलमध्ये कुठलंही नवीन सामान भरलं नाही. त्याच्यामुळे एक महिन्याच्या सामानामध्ये मी अक्षरशः यांना सहा महिने जेवण दिलेले आहे. आणि त्याच्यानंतर मग माझ्या लक्षात आलं की यांनी आमच्या बचत गटाची फसवणूक केलेली आहे. यांनी पहिल्या बचत गटाला वाच-, वाचवण्यासाठी नवीन कॉन्ट्रॅक्ट माझ्या बरोबर केलं होतं आणि त्यांनी जे जेवढं सामान चोरी केलं होतं त्यांनी शासनाला असं दाखवलेलं की ते सामान त्यांनी आम्हाला दिले, आमच्या बचत गटाला दिलेलं आहे. हा, तर ते लेटर पण आहे माझ्याकडे, ते मी दाखवते तुम्हाला. त्याच्यानंतर मग मी वारंवार ह्यांच्या बरोबर पत्रव्यवहार करायला सुरुवात केली की तुम्ही आम्हाला हे एक्क्याण्णव गोणी दिलेलं आहे तुम्ही दाखवू कसं शकता, कारण आम्ही हे घेतलेलंच नाहीये.
अच्छा, तुम्ही काय माहिती मागितली जी तुम्हाला भेटली नाही?
आम्ही त्यांच्याकडे दोन तीन माहिती मागितली होती. एक म्हणजे जे तुम्ही सांगत आहात गव्हर्नमेंटला, जे तुम्ही
ती कोणाला माहि- मागितली माहिती तुम्ही?
शाळेच्या मुख्याध्यापिकाला, गट शिक्षण अधिकाऱ्यांना आणि शिक्षण अधिकाऱ्यांना पण.
आणि विषय काय होता त्या माहितीचा?
त्या माहितीचा विषय असा होता की तुम्ही सरकारला सांगितलंय की एक्क्याण्णव गोणी तुम्ही समता महिला बचत गटाला म्हणजे आम्हाला दिलेलं आहे, त्याचा पुरावा द्या की तुम्ही आम्हाला हे दिलेलं आहे, कारण जी गोष्ट आम्ही घेतलेली नाही तर त्याचा पुरावा त्यांच्याकडे असूच शकत नाही.
मग मी हे वारंवार आणि त्या लोकांनी मला
तुम्ही कसं लेखी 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 स्वरूप स्वरूपात मागितलेलं की त- तोंडी स्वरूपात मागितलेलं?
मी त्यांना दोन आरटीआय टाकलेले आहेत आणि जवळजवळ आठ दहा पत्र लिहिलेले आहेत. याच माहिती
अच्छा, दोन आरटीआयचा तुम्हाला काही रिप्लाय भेटला नाही?
काहीच रिप्लाय आलेला नाही, एकही गोष्टीचा मला रिप्लाय आलेला नाही.
मग तुम्ही दोन आरटीआय टाकून सुद्धा तुम- तुम्हाला रिप्लाय नाही आला तर त्याच्यावर तुम्ही काय स्टेप घेतली नाही का?
मी दोन आरटीआय टाकल्याच्या नंतर जेव्हा मला त्याचा रिप्लाय नाही आला तेव्हा मी गट शिक्षण अधिकाऱ्यांनाही आरटीआय घेऊन आली होती. पण त्यावेळेस जतकर सर होते, त्यांनी माझा आरटीआय स्वीकारला नाही. म्हणाले मॅडम तुम्ही आरटीआय देऊ नका, उगाच आम्हाला कुठे तुम्ही कामाला लावता, असं म्हणून त्यांनी मला पाठवून दिलं. त्याच्यानंतर मी त्यांना परत एक लेटर लिहिलं की तुम्ही शाळेकडून तुम्ही माहिती आता मला मागून द्या, कारण शाळा मला कुठली माहिती देत नाहीये.
तुमचा अं, म्हणजे पक्का आरोप कोणावर आहे?
माझा आरोप शाळे आरोप शाळेवर आणि अर्थातच अधिकाऱ्यांवर आहे की ह्या लोकांनी मिलीभगत करून खोटे डॉक्युमेंट्स बनवलेले आहेत आणि चोरीचा पूर्ण आळ त्यांनी आमच्यावर टाकलेला आहे.
याचा मुख्य सूत्रधार कोण असू शकतो तुमच्या मते?
याचा मुख्य सूत्रधार एकतर प्रिन्सिपल शाळेची आणि इथून जे अधीक्षक आहेत पोषण आहाराचे ते.
म्हणजे जे वाचवण्याचा कोणाला प्रयत्न करतात ते,
ऍक्च्युली ते वाचवण्याचा तर शाळेला आणि पहिल्या बचत गटवाल्याला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत.
म्हणजे तुम्ही भांडाफोड करतात म्हणून अं, तुम्हाला कुठेतरी माहिती न देऊन तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न करत आहेत असं तुमचं बोलण्याचा मर्थ- अर्थ आहे.
हो नक्कीच, कारण आज दुपारी गट शिक्षण अधिकारी ते स्वतः आले होते आणि त्यांनी मला असं सांगितलं की हे प्रकरण आमच्या अखत्यारीमध्ये येत नाहीये मॅडम, शाळा ही ट्रस्टची आहे म्हणजे प्रायव्हेट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जी काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही शाळेकडून घ्या, जे तुम्ही माहितीच्या अधिकारातली पत्र लिहिलेले आहेत ते तुम्ही वरती अपील करा, पण आम्ही तुम्हाला कुठली माहिती देऊ शकत नाही. तर मी सरळ सरळ त्यांना फक्त दोनच प्रश्न विचारले, म्हटलं सर जर हे प्रकरण तुमच्या ह्याच्यामध्ये नाही येते <coughs> तर तुम्ही सील कुठल्या हक्काने लावलं होतं आणि जे तुम्ही परवाच्या दिवशीची सुनावणी घेतली ती तुम्ही कुठल्या अधिकाराने घेतली, सगळं तर तुमच्याकडून लेटर वगैरे सगळं मला पंचायत समितीकडून येत आहे, तर मग असं तुम्ही कसं, आणि तुम्ही मला लेखी द्या की हे प्रकरण तुमच्याकडे नाहीये, मग मी शाळेवाल्यांकडे शाळेमध्ये जाऊन मी उपोषण करेन असं मी त्यांना बोलले.
तुम्ही तुम्ही जी माहिती मागितलेली, जे प्रश्न विचारलेले ते प्रश्न आहेत का तुमच्याकडे आता?
हो आहेत ना माझ्याकडे, माझ्याकडे सर्व त्यांचे पत्र आहेत आणि सर्व मी त्यांना लिहिलेले आणि त्यांनी जे काही मला लेटर पाठवले ते पण आहेत.
अच्छा, म्हणजे माहिती देण्यासाठी टाळाटाळ करतायत, म- म्हणजे तुमचा संशय एकदम म्हणजे क्लिअर होत चाललाय.
हो हो, माझा संशय क्लिअर. मी आता दुपारी जे अधीक्षक आले होते नीलम पाटील यांनाही मी सांगितलं होतं की मॅडम तुम्ही जो पंचनामा केलेला आहे त्यावेळेस सामानाचा ते तरी मला द्या तुम्ही, कारण एवढे दिवस मी तुम्हाला मागत आहे, तुम्ही लोक माझ्या कुठल्याच प्रश्नांची उत्तरं देत नाही. आज जेव्हा मी इथे उपोषणाला बसले तेव्हापासून इथे हालचाली सुरू झालेल्या आहेत, आता कुठे ते लोक माझी दखल घेत आहेत.
तर अं, तो आ- आतापर्यंत किती कोण पत्रकार बंधू वगैरे कोणी आलेले का?
हो, जवळजवळ चार पाच पत्रकार आलेले, त्यांनी न्यूज केलेली आहे माझी.
अच्छा, म्हणजे आता तुम्हाला तुम्ही ज्या विषयासाठी बसलेले आहेत, घोटाळ्याची सखोल चौकशी व्हावी, तर चौकशी होण्यासाठी तुम्ही आजचा तुमचा पहिला दिवस आहे, उपोषणाचा पहिला दिवस आहे, असं तुम्ही हे किती दिवस म्हणजे आमरण उपोषण करणार आहात का?
हो, हे माझं आमरण उपोषण आहे. जोपर्यंत ह्या घोटाळ्याची सखोल चौकशीचे लेखी आदेश मला मिळत नाहीयेत, लेखी पत्र मला मिळत नाहीयेत की आम्ही पंधरा दिवसामध्ये, एक महिन्यामध्ये या गोष्टीची चौकशी करू, हे मला लेखी जोपर्यंत मिळत आहे तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.
तुम्ही राहायला कुठे आता?
मी राहायला बदलापूरला आहे.
बदलापूरला आहे. आणि या वांगणीचा विषय आहे आणि शाळा पण वांगणीमध्ये आहे का?
हो. हो, शाळा पण वांगणीमध्ये.
वांगणी बदलापूर पासून वेगळ्या तालुक्यात येते.
नाही, तसं वांगणीचा काही हिस्सा हा बदलापूर आणि ठाणे ग्रामीण मध्येच येतो.
तुमचं पोलीस स्टेशन कुठे येतं वांगणीचं?
बदलापूर ठाणे ग्रामीण.
बदलापूर ठाणे ग्रामीण.
हा, ग्रामीण.
तर तुम्ही त्या पोलीस स्टेशनला काय लेखी तक्रार वगैरे अर्ज काय केलेला का?
नाही, मी अजून बदलापूर पोलीस स्टेशनला कुठलाच अर्ज केलेला नाहीये. कारण इथून जेव्हा हे लोक मला लेखी देतील आणि ऍक्च्युली कसं तर ह्यांनी त्यांच्यावर हे केलेलं पाहिजे, म्हणजे पोलीस स्टेशनला तक्रार आणि गुन्हा दाखल ह्यांनी केला पाहिजे.
उपोषणाला बसण्याची परमिशन घेतलेली आहे का आपण?
हो, सर्व परमिशन मी घेतलेलं आहे.
आपण सर्व परमिशन घेऊन बसला आहात.
हो.
तर कुठल्या वैद्यकीय तुमची म्हणजे चौकशी झाली का आता?
नाही नाही, अजून तरी नाही.
म्हणजे कुठले डॉक्टर वगैरे कोणी चेकअप करायला आले कोण आहे?
नाही, कोणच नाही, नाही कोणच नाही.
कोणीच नाही आलं. म्हणजे तुम्हाला आता काय तुमचं बरं वाईट झालं तर याचा अर्थ असा आहे की याचं सर्वस्वी जबाबदार कोण राहणार?
आता हे सर्व राम भरोसेच आहे. <laughs> याची म्हणजे.
नाही नाही, त्या त्या गोष्टी ठीक आहे. आता सध्या आज तुमचा पहिला दिवस आहे, पण तुमची प्रकृती हळूहळू आता खालावत जाईल, कारण ज्याप्रमाणे ऊन वाढत चाललेलं आहे, टेम्परेचर दोन तीन अंशाने दररोज वाढत चाललेलं आहे, तर त्याच्यामध्ये शरीरात पाण्याची कमतरता असल्या कारणाने माणसाला त्रास होत जातो. तर याची दखल लवकरात लवकर या मॅडम, या ज्या ताई बसलेल्या आहेत उपोषणासाठी, आपल्या मौनी बाबा विद्यालय वांगणी या शाळेच्या प्रधानमंत्री पोषण आहार योजनेचा केलेल्या घोटाळ्याची चौकशीची सखोल चौकशी व्हावी यासाठी, तर याची लवकरात लवकर दखल घ्यावी संबंधित अधिकाऱ्यांनी, कारण यांना काही होऊ शकतं आणि यांना काही झालं, कधी कमी बरं वाईट झालं, सुदैवाने जर चांगल्या राहिल्या तर ठीक आहे, दुर्दैवाने बरं वाईट झालं तर याचा सर्वस्वी जिम्मेदार आणि जबाबदार या यांचा जो विषय आहे, या विषयाशी संबंधित जी शाळा आहे, त्यांचे प्रिन्सिपल आहेत किंवा गट शिक्षण अधिकारी आहेत ते असणार आहेत. त्यांचं हे स्पष्ट बोलणं आहे की त्यांचं बरं वाईट काय काही होतं तर त्यांचे जिम्मेदार हे असणार आहेत. आणि उपोषण बसण्याचं त्यांचं कारण आहे ते काय फक्त रस्त्यावर लोकांना बघण्यासाठी उपोषणाला बसलेलं नाहीये. सकाळपासून त्यांनी अन्नाचा दाणा काय म्हणजे त्यांच्या पोटात अन्नाचं कण सुद्धा नाहीये.
तर आणि त्यांची परिस्थिती आता खालावत चाललेली आहे, त्यांचा चेहरा उतरत चाललेला आहे. तर लवकरात लवकर माझ्या पत्रकार बंधूंनाही मी सर्वांना बोलतो की जास्तीत जास्त तुम्ही या, त्यांची चौकशी करा. आणि आजूबाजूवाल्यांचे जेवढे पण आता मी आपल्या महाराष्ट्र सरकारलाही मी एक मेसेज देऊ इच्छितो SPEED NEWS BHARAT चॅनलच्या माध्यमातून की या मॅडमची येऊन लवकर चौकशी करावी की यांचा काय विषय आहे आणि कुठे घोळ केलेला आहे. यांना अपील अर्ज अर्ज देऊन सुद्धा किंवा माहिती मागण्यात येऊन सुद्धा माहिती का देण्यात येत नाहीये की खरंच घोटाळा झाला आहे का नाही, त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी अशी त्यांची मागणी आहे. ती मागणी त्यांची पूर्ण करावी तरच ते उपोषणाला माझ्या मते उठतील, उपोषणावर उठतील. तर माझा बोलण्याचा अर्थ एवढाच आहे की एक, एक स्त्री एकटी बसली आणि त्याला सर्व स्त्रियांनी पाठिंबा द्यावा हीच माझी इच्छा आहे. सर्व स्त्रियांनी मिळून त्यांना पाठिंबा द्यावा, कारण ही वेळ अशी त्यांच्यावर आलेली आहे, उद्या कोणावरही येऊ शकते. तर सर्वांनी एकत्र मिळून यांना पाठिंबा द्या. आणि यांच्या हे सर्व एव्हिडन्स आहे, त्यांचे पेपर वगैरे सर्व घेऊन बसलेले आहेत आणि त्यांच्याकडे सर्व कागदपत्र आहेत आणि ते फक्त असेच बसले नसताना ते सर्व कागदपत्रासह एव्हिडन्स सकट बसलेले आहेत. तर माझा बोलण्याचा अर्थ एवढंच आहे की मी मॅडमला फक्त जास्तीत जास्त एवढं बोलू शकतो की मॅडम आपण लवकरात लवकर उपोषण म्हणजे तोडावं, कारण अन्न पोटात जर नसलं तर जास्त वेळ राहणं म्हणजे त्रासदायक ठरणार आहे त्यांना, असं मला वाटतं. आणि मला वाटतं म्हणजे सरकारलाही वाटलं पाहिजे किंवा त्यांच्याशी रिलेटेड जी शाळा आहे मौनी बाबा विद्यालय वांगणी शाळेचे प्रिन्सिपल त्यांनाही वाटलं पाहिजे, त्यांनी आलं पाहिजे किंवा गट शिक्षण अधिकारी त्यांनी आलं पाहिजे आणि त्यांनी मॅडमची समजूत काढली पाहिजे. जास्तीत जास्त लवकरात लवकर विषय संपला तर ठीक आहे, नाहीतर मॅडमचं काही बरं वाईट झालं तर याचं सर्वस्वी जिम्मेदार गट शिक्षण अधिकारी आणि जे मौनी बाबा विद्यालय वांगणीचे शाळेचे प्रिन्सिपल किंवा त्यांच्या स्टाफशी रिलेटेड, त्यांच्या कामाशी रिलेटेड जेवढे पण अधिकारी हे सर्वस्वी असणार आहे. इथं प्रश्न क्लिअर होतो. SPEED NEWS BHARAT, मी साबीर शेख, अंबरनाथ पश्चिम, जिथं मॅडम उपोषणाला उपोषण उपोषण करण्यासाठी बसले आहेत, मी त्या ठिकाणाहून बोलत आहे आपल्याला. परत एकदा मी विनंती करतो की मॅडमला सपोर्ट करा आणि सपोर्ट करून त्यांची व्यवस्थित चौकशी करा. त्यांनी ज्यांच्यावर आरोप केलेले आहेत त्यांची.
SPEED NEWS BHARAT.